अत्यंत सर्वसामान्य घरातील मुली कशा फसवल्या जातात आणि फसल्या जातात याचं विदारक चित्रण डॉक्टर रुपेश पाटकर यांनी आपल्या अर्ज या पुस्तकात केलेलं आहे. आणि याच पुस्तकावरती आधारित बायना का आयना या नाटकाचा प्रयोग आज सावंतवाडीमध्ये होतोय. आपण डॉक्टर पाटकरांनाच विचारूया एकूणच अर्ज हे पुस्तक कसं आणि त्याच्यावरती ह्या नाटकाची निर्मिती कशा पद्धतीने झाली. सर बोला.
एक तर असं झालं की मी MBBS झालो, MD झालो, तरी मला ह्या प्रश्नाच्या विषयी काही माहिती नव्हती आणि निव्वळ योगायोगाने माझा संबंध IPHBमध्ये गोव्यामध्ये काम करत असताना ह्या संस्थेशी आला, अन्यायरहित जिंदगी ह्या संस्थेशी आला आणि त्यांच्याबरोबर मी जेव्हा काम सुरू केलं आणि त्यांच्याबरोबर काम करताना मला जो अनुभव येत गेला आणि माझे स्वतःचे जे पूर्वग्रह होते ते बदलत गेले आणि त्याच्यातून माझ्यात बदल झाला आणि ही बदलाची गोष्ट मी अर्जमधले दिवस म्हणून लिहिली आणि ही माझ्या बदलाची हे होती की जे गैरसमज आहेत ते बदलणारी हे होती आणि त्याच्यावरती म्हणजे ते पुस्तक मी अनेकांना वाचायला दिलं आणि तसं मी महेश सावंत पटेल हे सिमेन्स वर्कर्स युनियनचे प्रेसिडेंट होते, त्यांच्याकडे मी शेअर केलं आणि त्यांनी ते वाचल्यानंतर त्यांना ते खूप आवडलं आणि मग त्यांनी त्याच्यावरती नाटक बसवायला घेतलं.
एकूणच हा जो काही प्रश्न आहे म्हणजे वेश्या व्यवसायामध्ये ह्या मुली किंवा सर्वसामान्य घरातल्या बायका ह्यांना कसं काय ओढलं जाते. आपण आता बघत झालो पहिल्या अंकामध्ये सर्वसामान्य म्हणजे एकीला खूप उच्च शिक्षण घेण्याची इच्छा होती, एक देवदासी प्रथेच्या संदर्भातल्या आहे आणि एक सर्वसामान्य घरातली होती. सिंधुदुर्ग जिल्हा हा तसा गोव्याच्या जवळचा आहे. अनेक पद्धतीने म्हणजे ह्या आता काही गोष्टी लपून राहिलेल्या नाही आहेत. तुम्ही काम करत असताना अनेक अशा गोष्टी तुम्हाला आढळल्या असतील. एकूणच तुमचं या संदर्भातलं काय चित्रण आहे?
अन्यायरहित जिंदगी या संस्थेबरोबर काम करत असताना आमच्या असं लक्षात आलं की म्हापशाच्या बस स्टँडवरती जे मार्केट आहे तिथं जवळपास 60-70 मुली आहेत आणि त्याच्यापैकी 10% मुली या सिंधुदुर्गातून येतात आणि त्यामुळे माझ्या जिल्ह्यामधल्या मुली तिथं जातात, त्यामुळे मला हे एक हे होतं. आणि त्याच्यानंतर मी एक छोटासा अभ्यास करायला घेतला आणि मग माझ्या लक्षात आलं की इथं आपल्या जिल्ह्यामध्ये 600 पेक्षा जास्त मुली या धंद्यामध्ये आहेत. तर हे भयानक वास्तव आहे आणि त्यामुळे त्याच्यासाठी जागृती होण्याची आवश्यकता आहे की हे एक्सप्लॉयटेशन आहे. म्हणजे याला लोक ओल्डेस्ट प्रोफेशन म्हणतात, तर मी ओल्डेस्ट फॉर्म ऑफ एक्सप्लॉयटेशन, शोषणाचा सर्वात जुना प्रकार असं मी त्याला म्हणेन.
बरोबर, शोषणाचा जुना जरी प्रकार असला तरी या संदर्भामध्ये आपण काम करताना म्हणजे अर्जबरोबर तर तुम्ही काम करतातच आहात आणि संस्थेने अनेक प्रकारे म्हणजे चांगल्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे. परावृत्त करणं तेवढं सोपं नाही आहे, परंतु सुरुवात तरी तुम्ही केलेली आहे. काय सांगा?
त्यांना जर पुनर्वसन त्यांचं केलं, म्हणजे आर्थिक पुनर्वसन केलं, तर मुली त्याच्यातून बाहेर निघतात. म्हणजे आजसुद्धा म्हापसा मार्केटमध्ये ज्यांची मिळकत लाखाच्या आसपास आहे ते 15,000 रुपयाच्या मानधनामध्ये, म्हणजे महिन्याला तुम्ही 15,000 रुपयाचं त्यांना काम देऊ शकलात तर त्याच्यावरती राहायला तयार आहेत. माणसांना डिग्निटीने जगायचं आहे, पण ती परिस्थिती आपल्या समाजामध्ये आज नाही आहे. त्यामुळे ती बदलणं हे खूप मोठं आव्हान आहे आणि तेच आमचं खरं आव्हान आहे असं मला वाटतं.
मला तू लय आवडतेस बघ.
माझ्याशी लगीन करशील?
पागल है क्या रे? अरे रंडी से कोई शादी नहीं करता. अरे मैं तेरे को बताती देख, ये ना तुझे उधर जाके बेचेगा और तू फिर घूम फिर के यहाँ ही आएगी. ये व्यापक घूम के.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सामाजिक कार्यकर्ते ज्यांचा संविताश्रम पंडूरमध्ये आहे. अनेक निराश्रितांना हा माणूस आपल्या या आश्रमामध्ये आश्रय देत असतो. असेच संदीप परब यांनी एका सामाजिक भावनेतून या सगळ्या नाटकाची जी काही रचना आहे किंवा आज हा प्रयोग जो इथे सावंतवाडीमध्ये होतोय त्याचं सगळं श्रेय जे जाते ते संदीप परबांना जाते. परब साहेब, खरं तर निराश्रितांना आश्रय देणं याबद्दल तुमचा हात कोणीच धरू शकत नाही, अत्यंत मोठं पुण्यवान काम आहे. परंतु हा जो वेगळा विषय आहे की वेश्या व्यवसायाकडे जाणाऱ्या ह्या महिला मुली ज्या असतात त्यांच्या संदर्भातला हा जो काही विषय आहे त्याच्यावरती कसं काय वळला?
मग खरं तर एक सामाजिक कार्य म्हणून मी ह्या विषयाकडे बघतो. Doctor Rupesh Patkar sir, Pande sir आणि महेश पटेल सावंत सर आणि यांची सगळी जे टीम कलाकार जे काम करतात, ते एक मी खरंच विक्रोळीला हा प्रयोग बघायला गेलो आणि तो खरंच म्हणजे मी एक 94पासून मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये कामाठीपुरातला जी परिस्थिती होती ती अनेक स्टेशनवर नंतर नंतर ते दिसायला लागले, वेस्टर्न लाईनला म्हणा. आणि ही परिस्थिती आज सिंधुदुर्गात वाढू नये आणि एक सामाजिक कार्यकर्ता सविता आश्रमच्या कार्यामधून काम करत असल्याने सुद्धा हे एक जवळ ती भयानकता अधिक जिल्ह्यात वाढू नये म्हणून हा नाट्यप्रयोग येऊन जे सुजाण नागरिक आहे, डॉक्टर्स आहेत, वकील्स आहेत, प्राध्यापक आहेत, तरुण मंडळी आहे, यांनी हा बघावा आणि आपल्या पुढच्या पिढीला यापासून जरा लांब ठेवावं. आज जे पैशासाठी जे काही चाललंय ते योग्य नाही, माणुसकी जिवंत राहावी म्हणून हा एक माझा ह्या संयोजनाचा प्रयत्न सगळ्या.
निश्चितच संयोजनाचा हे करत असताना तुमच्याकडे अशा पद्धतीने कुणी अप्रोच झालेला की ज्या अशा पीडित आहेत किंवा ज्यांना समाजामध्ये अशा पद्धतीने कुठेतरी असं लोटण्यात आलेलं आहे?
हो, आत्ताच म्हणजे 2000 पासून मी ह्या फील्डला आहे. 2013पासून जीवन आनंद संस्थेचा आश्रम चालू करत आहे आणि सुरुवातीला वृद्ध मनोरुग्ण होते, पण एक गेले एक काही वर्षामध्ये ह्यांचं ॲडमिशन व्हायला लागलेलं आहे. या गरोदर मनोरुग्ण येणं, त्याच्यावर विविध अन्याय अत्याचार होतात, मग त्यांची डिलिव्हरी आणि सगळे पोलिसांच्या मार्फत येतात. आणि ह्या विषयातल्या काही बहिणी आमच्याकडे यायला लागल्यात आणि ही गंभीरता थांबली पाहिजे म्हणून हे समाजातलं ते दुष्टचक्र आहे, वाईट प्रथा आहे, हे वाढू नये म्हणून आज जे शहरीकरण झालं ते गावात वाढतंय, ते वाढू नये, गावातलं गाव पण टिकावे, जे संस्कृती भारतीय संस्कृती ती टिकावी म्हणून माझा एक हा दृष्टिकोनातून मी हे प्रयोजन केलं आहे.
त्याच्यानं माझं असं काय नाही.
काय?
त्याचं नाव घेऊन टोचून बोलू नका.
धड शिरा वेगळं कर.
मग?
वडिलांची आज्ञा, त्यानं मातीचं धड शिरा वेगळं केलं आणि धाय मोकळून रडू लागला.
अरे अरे, काय ग केलं?
अर्जमार्फत डॉक्टर रुपेश पाटकर यांनी जे काय अनुभवलं ते त्यांनी या शब्दबद्ध केलं. सामाजिक कार्यकर्ते संदीप परब यांनी देखील या संदर्भातल्या काही गोष्टी अनुभवल्या म्हणून आजच्या या प्रयोगाला त्यांनी मदत केली. परंतु ह्या सगळ्या प्रयोगाचं दिग्दर्शन करणं, हे सगळं घडवून आणणं, याच्यासाठी जी एक महत्त्वाची व्यक्ती या नाटकासाठी कार्यरत होती ती आहेत महेश सावंत पटेल. महेशजी, अत्यंत ज्वलंत धगधगता विषय आहे, खूप वेगळा विषय आहे की जिकडे पहिल्यांदी साहजिकपणे कोणी लोक जात नाहीत, बघत नाहीत किंवा नाक मुरडतात.
हो,
एवढं मोठं धाडस कसं केलं?
खरं म्हणजे सिमेंट्स वर्कर्स युनियनच्या माध्यमातून आम्ही कामगारांचे काही वर्ग घेत होतो आणि डॉक्टर रुपेश पाटकर हे मार्गदर्शनासाठी यायचे. मग त्यांची बरीच पुस्तकं मी वाचली, म्हणजे त्यांच्या आईची गोष्ट, लहान मुलांच्या संदर्भातली काही पुस्तकं. त्यांच्या प्रत्येक पुस्तकातनं एक नाटक नक्कीच घडू शकेल असं मला त्याच्यातनं दिसलं. आणि जेव्हा अर्ज पुस्तक वाचलं, अर्जमधले दिवस, त्याच्यानंतर मग विचार केला की नाही, ह्यातवरती नाटक झालंच पाहिजे. कारण मी जेव्हा मुंबईत राहणारी व्यक्ती आणि नेहमी बाजारू मी त्या ह्या स्त्रिया बघायचो आणि खूप गैरसमज होते की नाही या अशाच असतात किंवा या उभ्या राहतात. आणि एक दिवस तर ठाण्याला मी स्टेशनवरती पाहिलेली एक बाई बघितली आणि कोणतरी गावावरून मुलगा आला होता आणि त्याच्याकडे बॅग होती. तर मला वाटलं अरे ह्या मुलाचं आयुष्य असं संपून जाणार आहे असं केलं तर, असं जेव्हा मी पाहिलं. पण मला त्या स्त्रीच्या बाबतीत त्या भावना नव्हत्या, पण जेव्हा अर्ज पुस्तक वाचलं तेव्हा मला त्यांच्या भावना समजल्या, त्यांची परिस्थिती समजली. त्या म्हणजे कोणीतरी त्यांना ओढून ताणून त्याच्यामध्ये आणलेलं आहे हे जेव्हा समजलं, मग मला वाटलं नाही, आपण काही झालं तरी यावरती नाटक लिहायचं आणि ते समाजापर्यंत पोचवायचं, जेणेकरून हे पुस्तक एक माणूस वाचतो पण जेव्हा नाटक हजार माणसं एका वेळी बसतात ते सगळ्यांपर्यंत पोचेल, हा एक माझा विचार होता. आणि मग मी त्यावरती प्रयत्न केला.
निश्चितच प्रयत्नाला तुमच्या यश आलेलं आहे. यश म्हणजे चांगल्या अर्थाने की याच्यामधून ज्या काही तुम्ही 3 स्टेजेस दाखवलेल्या आहेत, एक लहान मुलगी आहे, एक तरुणी आहे आणि एक लग्न झालेली बाई आहे, ह्या तिन्ही स्टेजेसमधल्या महिला कशा पद्धतीने ह्या जाळ्यामध्ये ओढल्या जातात, हे सगळं करत असताना नाटक बसवणं ही फार कठीण गोष्ट आहे. या सगळ्या याच्यामध्ये एक मानसिकता म्हणजे त्या रोलमध्ये जाऊन त्या पद्धतीने करणं, हे सगळं एक ओळखणं हे दिग्दर्शकाचं खूप कसब असते की कोण कुठली भूमिका चांगल्या पद्धतीने करू शकेल. कसं काय तुम्ही हे सगळे कलाकार गोळा केले, त्यांना कसं काय एकत्र केलं, त्यांना आधी विषय समजावून तो त्यांच्याकडून करून घेणं कसं काय साध्य केलं?
खरं म्हणजे मी नाटक हे दुसरीपासून करतोय आणि दुसरीपासून करत करत मी जवळजवळ 30 चित्रपट केले, 300-350 नाटकं केलेली आहेत, 74-75 TV serial केले आहेत. त्यामुळे माझा जो काही अनुभव आहे तो अनुभव इथे वापरण्याचा प्रयत्न केला. आणि सिमेन्स सांस्कृतिक संस्था म्हणजे आमच्या युनियनचं पुरस्कृत एक सिमेन्स सांस्कृतिक संस्था आहे, त्या संस्थेतले हे सगळे कामगार कलावंत आहेत. ते फर्स्ट शिफ्ट सेकंड शिफ्ट करून थर्ड शिफ्ट करून तालमीला वेळ देतात, म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि त्यात हे जे स्त्री कलावंत आहेत ह्या काही बाहेरच्या आहेत, म्हणजे सगळ्यात जास्त करून बाहेरचे आहेत. आणि मग त्या आमच्या कुठल्या ह्या नाटकातनं, कुठल्या दुसऱ्या नाटकातनं, कुठल्या सिरियलमधल्या ह्या ओळख झालेल्या असतात. मग त्यांना मी विनंती केली की तुम्ही नाटक करू शकाल का, आणि नक्कीच त्या विनंतीला त्यांनी सगळ्यांनी तालमीला आले, प्रयोग केला आणि खूप छान पद्धतीने त्या अजूनही स्त्रिया तो भाव दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि ह्या नाटकाच्या प्रयोगाला खरं म्हणजे संदीप परब ह्यांनी पुढाकार घेतला नसता तर आता आम्ही इथपर्यंत आलो नसतो. त्यांनी खूप मेहनत घेतली आणि सगळ्यांची छान व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आजचा आणि आता उद्याचा एक कुडाळचा प्रयोग आहे तो त्यांच्या प्रयत्नामुळे खरं म्हणजे होते. त्यांचं खरं खूप कौतुक आहे की हे सगळं करत असताना त्यांना वाटलं की हा विषय पण पुढे झाला पाहिजे आणि म्हणून आज आम्ही इथे आलेलो.
नक्कीच. एकूणच बघितलं, महेश सावंत पटेल यांनी या नाटकासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर आज सावंतवाडीमध्ये ह्या बॅरिस्टर नाथ पै सभागृहामध्ये हा प्रयोग होतोय. उद्या देखील हा प्रयोग कुडाळमध्ये होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी हा प्रयोग बघण्यासाठी निश्चितच यायला पाहिजे, कारण हे जे एक धगधगतं वास्तव आहे की जे त्याचं लोण, ज्याचं लोण सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत पोहोचलेलं आहे, त्याला कुठेतरी परावृत्त करण्यासाठी हे नाटक निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. आज चंगळवादामुळे अनेक गोष्टी आपल्याकडे सर्रास घडल्या जातात आणि त्याचा पुरस्कार देखील सर्वसामान्य लोकांपासून करायला सुरुवात जी झालेली आहे ती कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि ती जर थांबायची असेल तर अर्ज या
बाहेर काय
कादंबरीवरती लिखित असलेलं बायना का आयना हे नाटक सगळ्यांनी जरूर बघायला पाहिजे. हे नाटक बघितलं तर कदाचित या प्रवृत्तीकडे जाणारे, या प्रवृत्तीला प्रवृत्त करणारे आणि या प्रवृत्तीला आणखीन पुढावा देऊन पुढे जाण्यासाठी दिशा करून देणाऱ्या अनेक अशा प्रवृत्तींना आपण कुठेतरी आळा घालू शकतो आणि सिंधुदुर्गातल्या मुली, महिला, तरुणी या अशा गोष्टींपासून निश्चितच परावृत्त होऊ शकतील अशी आपण आशा करूया. तुम्ही नाटक बघायला विसरू नका. उद्या कुडाळला, कुठे आहे
मराठा समाज.
हे नाटक? उद्या तुम्ही कुडाळला बघायला विसरू नका. कुडाळला संध्याकाळी 7 वाजता मराठा हॉलमध्ये बायना का आयना बघायला निश्चित जा आणि या सगळ्या प्रवृत्तीपासून सिंधुदुर्गाला लांब ठेवा.